नमस्कार, आशूज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने कोथिंबीर वडी बनवणार आहोत, तेही देखील अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनणारी. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपण साहित्य काय काय घेतले ते बघून घेऊया आधी. एक मिनिट थांबा. सर्वात मेन लागणारं म्हणजे कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर घेतली मी तर एक जुडी, तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि जर कट करून बघितलं तर ही 1 कप एवढी आरामात भरेल. त्यानंतर घेतले मी तर 1.5 कप एवढं बेसन पीठ, त्याला वजनी प्रमाण जर म्हटलं तर 100 ग्रॅम एवढं येईल ते. नंतर घेतलंय अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ. इथं मी हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर घेतलंय धना पावडर, हळदी पावडर, तुम्ही याला लाल मिरची पावडर घेऊ शकतात, चवीनुसार मीठ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा एवढं मी साखर घेतली, ओवा घेतल्यात आणि आपल्याला लागणारा म्हणजे तीळ. सर्वात आधी आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी तिथं मी घेतल्यात 2 मिरची आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. याला आपण ठेचा करून घेऊया. एक तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरवू शकतात किंवा खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकतात. आपण हा जाडसर ठेचा करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण कोथिंबीरमध्ये टाकायचंय बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हिरवी मिरचीचा ठेचा आणि स्वादानुसार मीठ, धना पावडर, लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि थोडेसे ओवा. ओवाला छान हातांमध्ये क्रश करून घ्यायचं. 2 चमचे तीळ. तीळ आतमध्ये पण घालायची भिजताना, म्हणजे त्याने छान स्वाद येतो. वरून जर थापून घातली तर ती तेलात तळताना निघते. आणि थोडीशी साखर. साखर घातल्याने काय होतं ना, आपल्या कोथिंबीर वडीला एक वेगळा स्वाद येतो, छान तिखट आणि गोडचं कॉम्बिनेशन होतं. आपल्याला आधी मिक्स करताना जे कोथिंबीरीचं पाणी किंवा ज्याचं कोथिंबीरीचं जे मॉइश्चर आहे त्याच्यातच आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतरच लागता लागता पाण्याचा वापर करायचा आहे. आता बघा, छान अशा पद्धतीने दाबून मिक्स करायचं आहे, म्हणजे जे कोथिंबीरीचं पाणी ते छान बाहेर येईल.
आणि सर्व मसाले छान पूर्ण कोथिंबीर ज्या आपण मिक्सर घेतलेले आहे त्याला छान लागेल. आधीच पाणी घातल्याने कुठं जास्त तर कुठं कमी अशा पद्धतीने लागू शकतं. इथं मी अर्धा कप एवढं पाणी घेतलंय, जेवढं लागेल तेवढंच घालूया. शेवटी सांगते मी तुम्हाला किती लागलंय टोटल पाणी. पीठ घेताना कधी या पद्धतीने पीठ घ्या, कोथिंबीरीचं प्रमाण थोडं जास्त हवंय आणि पिठांचं प्रमाण थोडं कमी. जर पिठांचं प्रमाण जास्त घेतलं तर आपली कोथिंबीर वडी जास्त पीठ पीठ लागतं, कोथिंबीरीचा स्वाद येत नाही. बघू शकतात आपलं अर्ध्या कप पाण्यातनं देखील अजून अर्ध उरलंय, म्हणजे आपल्याला मोजून 4 ते 5 चमचे एवढं पाणी लागलेलं आहे. त्यात आपलं परफेक्ट असं छान गोळा तयार झालेला आहे. करताना आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, जर जास्त पातळ केलं तर शिजायला देखील वेळ लागतो आणि आपली कोथिंबीर वडी जास्त खुसखुशीत येत नाही. तर आपल्याला अशाच पद्धतीचं मळायचंय. आपण आता हे पाणी उकळायला ठेवून घेऊया झाकण झाकून. तोपर्यंत आपण इकडे आता रोल बनवून घेऊया. आपण आपली ही जी प्लेट आहे जिच्याने आपण वडी स्टीम करणार आहोत तिला छान तेलने ग्रीस करून घ्यायचंय. छान पूर्ण याला आपण छान तेल लावून घेऊया. प्लेटला तेल लावून झालंय, आता आपण रोल करायला घेऊया. आपण हाताला तेल लावून घेऊया जर चिटकत असेल तर, पण अजिबात काही चिटकत नाही. अशा पद्धतीने आपण दोघे हातांमध्ये घेऊन रोल करून घेऊया. रोल करताना देखील जास्त जाड किंवा जास्त बारीक देखील करायचं नाहीये. छान आतपर्यंत आपली कोथिंबीर वडी शिजायला देखील हवी आणि वरून देखील खुसखुशीत असायला हवी. हे बघू शकता आपण मस्त दोघे हातांमध्ये घेऊन जास्त मोठे नाही जास्त लहान देखील नाही, मीडियम साईजचे रोल तयार करून घेतले. याला वरून देखील तीळ लावून घेऊ शकतो आपण छान, म्हणजे दिसायला छान दिसतं सुरेख. थोडं दाबून घ्या म्हणजे तीळ तळताना निघायला नको. आणि ठेवताना तीघ रोल त्याच्यामध्ये आतमध्ये थोडा गॅप असायला हवा, कारण की शिजल्यानंतर ते एकमेकांना चिपकू शकतात. आता आपण स्टीम करायला ठेवून देऊ. पाणी देखील तेवढ्या वेळात उकडून गेलेलं आहे छान. आता आपण कोथिंबीर वडी छान 10 किंवा 15 मिनिटं स्टीम करून घेऊया.
10 ते 15 मिनिटं झाली आहेत. आपण बघू शकतो आपण जी ठेवली होती कोथिंबीर वडी त्याच्या दुपटीने फुललेली आहेत, अगदी जवळजवळ होऊन गेली. आधी बघू शकतात किती गॅप होता आणि आता बघू शकतात. आपण आता चाकूच्या सहाय्याने चेक करून बघू. आपला चाकू अगदी क्लीन निघतोय, अजिबात लगत नाही, म्हणजे आपली कोथिंबीर वडी अगदी परफेक्ट शिजून गेलेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया, थोडं गार होऊन मग कट करूया. आपली कोथिंबीर वडी गार होते तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया. तिकडं तेल तापायला ठेवलंय मीडियम फ्लेमवरती. आता आपण वडी कट करून घेऊया. वडी कट करताना कधी मीडियम मध्ये कट करा, जास्त जाड किंवा जास्त बारीक देखील आपल्याला कट करायची नाहीये. जर आपण जास्त बारीक कट केली तर ती जास्तच करपू शकते किंवा म्हणजे लवकर करपू शकते किंवा जास्त कडक होऊ शकते. आणि जर जास्त जाड कट केली तर वरून तर कडक होईल किंवा वरून छान कुरकुरीत होईल, पण आतमध्ये कच्ची राहू शकते. तर त्यासाठी आपल्याला अगदी मीडियम करायची. आपली वडी बघू शकता तुम्ही किती छान शिजलेली, अगदी फ्लफी आहे, दाबल्याने सुद्धा तुटत नाहीये. आपण कशीही कट केली तरी देखील आपली वडी तुटणार नाहीये किंवा तिचे तुकडे पडणार नाहीये. छान पद्धतीने आपण वडी कट करून घेतलेली आहेत. आता तिला तळून घेऊया. तळताना देखील आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती देखील गरम तळायची नाहीये किंवा जास्त लो फ्लेमवरती देखील तळायची नाहीये. जर आपण जास्त फुल गॅसवरती जर आपण तळली तर आपली वडी वरून तर कुरकुरीत राहील पण आतमध्ये कच्ची राहील. आणि जर जास्त स्लो गॅसवरती तळली तर ती खूप जास्त तेलकट होऊ शकते आणि आपल्याला तेलकट नकोय, अजिबात हातांना तेल चिपकायला नको किंवा खाताना असं तेल तेल नको लागायला. त्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला वडी छान तळून घ्यायची आहे. हलका गुलाबी रंग किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला वडी छान दोघी साईडने आलटून पलटून तळून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने छान दोघी साईडने पलटवायची आपली वडी आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची. कलर बघू शकतात किती सुरेख असा कलर आलेला आहे छान, आणि वडी देखील पूर्ण सर्व वडी एकसारखी छान तळली गेलेली आहे. पूर्ण तेल निथरून घ्यायचं आहे आपल्याला. एखाद्या टिश्यू पेपरवरती किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर टिश्यू पेपरवरती टाकलं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते टिश्यू पेपरला लागून जाईल. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तळून घेते. तुम्ही डीप फ्रायच्या ऐवजी सेलो फ्राय देखील करून घेऊ शकतात. आणि ही वडी मेन म्हणजे 10 ते 15 दिवस आरामात टिकते. तिला छान स्टीम करून तुम्हाला हवं असेल त्या आकारात कट करून एका डब्यात स्टोअर करून आपण याला फ्रीजमध्ये नक्कीच ठेवू शकतो. 10 ते 15 दिवस आरामात टिकते. छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत अगदी परफेक्ट स्नॅक्स किंवा आपला चटपटीत असा नाश्ता म्हणू शकतो याला. जर तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर तुम्ही कधीही तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही याला खाऊ शकतात. किंवा अचानक घरी कोणी पाहुणे आले, त्यांना द्यायला काही नसेल तर हे जर असेल तर एकदम उत्तम पर्याय आहे. आवाजाने तर कळलंच असेल की आपली कोथिंबीर वडी किती कुरकुरीत असं झालेली आहे. अशीच छान कुरकुरीत तुम्ही देखील बनवू शकतात. अशा पद्धतीने जर ह्या टिप्स आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर अजिबात स्किप न करता आपली चटपटीत आणि कुरकुरीत, आत बाहेरून तेवढीच कुरकुरीत आणि आतून तेवढीच सॉफ्ट अशी कोथिंबीर वडी आपली तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा, कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशाच छान आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आशूस किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा पारंपरिक रेसिपी सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला तर मग, ओके बाय.